आंदोलक देशी दारूच्या बाटल्या आणतायत, कोर्टात सदावर्तेंचा गंभीर आरोप. बॉम्बे उच्च न्यायालयात मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या सुनावणीत महत्त्वाचे घटनाक्रम घडलेले आहेत. आंदोलनाच्या संदर्भात अनेक मुद्दे न्यायालयासमोर आले आहेत आणि मुख्य म्हणजे आंदोलकांच्या संख्येतील वाढ आणि त्यांचे वर्तन हे न्यायालयाच्या चिंतेचं केंद्रबिंदू होतं. ॲडव्होकेट पिंगळे यांनी आंदोलकांना नियंत्रित करण्यासाठी स्टेडियमचा वापर करण्याचा प्रस्ताव मांडलाय, पण न्यायालयाने या प्रस्तावाला विरोध केलेला आहे, कारण संबंधित स्टेडियम ऐतिहासिक ठिकाण आहेत आणि त्यांचा आंदोलनासाठी वापर करणं योग्य नाही असं न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. न्यायालयाने आंदोलकांना मैदानात ठेवण्याचे परिणाम आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम याबाबत प्रश्न उपस्थित केले. आंदोलकांच्या वर्तनाबद्दल न्यायालयाने चिंता व्यक्त केली. न्यायालयाने आंदोलना आंदोलकांनी रस्त्यावरील सिग्नलवर नाचतानाचा व्हिडिओ स्वतः दाखवला. हे वर्तन अनास्था दर्शवते आणि शहराच्या व्यवस्थेला धोका निर्माण करते असं न्यायालयाचे मत होते. मुंबई बाहेरून येणाऱ्या आंदोलकांच्या संख्येतील वाढीमुळे न्यायालयाने या आंदोलकांना शहराच्या बाहेरच थांबण्याचे आदेश दिले. हे आदेश शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. ॲडव्होकेट सदावर्ते यांनी पोलीस प्रशासनाची असहाय्यता अधोरेखित करत कारवाईचे आदेश देण्याची मागणी केली. त्यांनी आरोप केला आहे की आंदोलक वाहनातून देशी दारू आणत आहेत. या आरोपांच्या चौकशीची आवश्यकता आहे आणि आवश्यक ती कारवाई करण्यात येईल अशी अपेक्षा आहे. आंदोलकांना अन्नपाणी पुरवठा करण्याची परवानगी देण्याची मागणी आंदोलकांच्या वकिलांनी केली, पण याबाबत सुरक्षा बाबतीचा विचार करणं गरजेचं आहे. एकूणच बॉम्बे उच्च न्यायालयाने आंदोलनावर कठोर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे आदेश दिले.
मी माननीय न्यायालयाला हे सांगत होतो की माननीय न्यायालय, गलिच्छ आरक्षणाचं राजकारण कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ते सांगत असताना मी वेगवेगळी उदाहरणं देण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या उदाहरणांमध्ये की जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की मराठा आणि कुणबी ही वेगवेगळ्या जाती आहेत. मग जर या वेगवेगळ्या जाती आहेत, डिस्टिंक्टली वेगळ्या आहेत, सर्वोच्च न्यायालयाचा शिक्कामोर्तब आहे. दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे स्वतंत्रपणे, ते आरक्षण आता प्रश्नांकित आहे न्यायालयासमोर. त्याच माननीय न्यायमूर्ती घुगे साहेबांच्या पीठासमोर आहे, लार्जर बेंच समोर आहे. त्या गोष्टीची पार्श्वभूमी सन्माननीय न्यायमूर्तीच्या बेंचला सांगितली. त्यानंतर दुसरा मुद्दा उपस्थित झाला, सांगितलं की परत कुणबी म्हणून आम्हाला ओबीसीत टाका. आता आरक्षण कोणते कोणते, दहा टक्के आरक्षण तर अगोदर दिलंय, ते न्यायालयासमोर समोर प्रश्न म्हणजे हे चॅलेंज झालेलं आहे. पुन्हा हे कुणबी मराठा म्हणून वेगळं आरक्षण, त्यावर माननीय न्यायालयाला आम्ही गांभीर्य हे दाखवलं की कायद्याचं राज्य आवश्यक आहे. आम्ही माननीय न्यायालयाला हे दर हे दाखवून देऊ शकलो की किती कोटी लोक मुंबईमध्ये, किती लाख लोक मुंबईमध्ये येत आहेत. त्याचा परिणाम जे आहे स्पष्टपणे मुंबईकरांच्या बॉम्बे बॉम्बे हे आर्थिक राजधानीवर होत आहे, ते सुद्धा आम्ही मान्य न्यायालयाला सांगितलं. ते ते सांगत असताना आम्ही दाखवलं की हे आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे, हे आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे, हे सुद्धा आम्ही दाखवलं. महिला पत्रकारांसोबतचं गैरवर्तन, त्याचबरोबर शिव्यांची लाखोळी, त्याचबरोबर एका सन्मान्य खासदार असलेल्या सुप्रिया सुळेंवर पाण्याच्या पिलेल्या उष्ट्या बॉटल्स फेकल्या गेल्या, अर्वतच्या कमरेखालचं घाणेरडं बोलणं, हे सगळ्या बाबी न्यायालयासमक्ष आम्ही मांडल्या. आणि त्याचबरोबर आम्ही मान्य न्यायालयाला आज प्रामाणिकपणे हे सांगितलं की अशा प्रकारे जर कायदा चालणारच नसेल तर काय होणार. आम्ही सांगितलं उद्या शाळेचा प्रश्न आहे. जरंग्याला सांगा, माझ्यासारखी लायकी तयार करण्यासाठी, डॉक्टरेट होण्यासाठी पंचवीस वर्ष लागत असतात रे जरंग्या. आणि मी चपटी पिऊन, मी की नाही, मी पांढरी पिऊन बाटलेला नाही रे बाबा. माझी आई लय कडक होती म्हणून माझी आई संविधानानंच जगायला शिकवलं. ती अशी छडी घेऊन उभी राहायची, लोकांना त्रास देणं तर सोड जरंग्या. आईच्या संस्कारातून घडलेली लेकरं ही चुकीच्या मार्गाने जात नसतात. तुला घालून पाडून बोलायची सवय ह्याच्यासाठीच आहे. आणि मला असं वाटतंय तू आईकड नाही सासरवाडीत आहे, तू आईकड नाही सासरवाडीत आहे, तू आईकड नाही सासरवाडीत आहे. म्हणून खूप जरंग्या तुला माझ्यासारखं होण्यासाठी खूप खूप तुला सांगतो माय बहिणीची मान मर्यादा राखायचं शिकावं लागेल. अशा तुम्हाला सांगतो गलिच्छ विचार असलेल्या माणसाला, अशा महिलांच्या बाबतीत हाणून पाडून बोलणाऱ्या माणसाला, समाजाला धनगर भावांना माझ्या काय बोललाय हा? हा बांबू बांबू, अरे हे बोलण्याची याला काही याला काही म्हणजे डोकं ठिकाणावर आहे का? याला कायदाच ठिकाणावर आणू शकतंय. म्हणून मी मान्य न्यायालयाला योग्य ठिकाणी आम्ही आमचे विचार मांडतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.